हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचा चहा, नाश्ता, जेवण? तुमच्या पूनम ताईचा आता चहा चालू आहे. चहा कुरिअर पॅकिंग चाललेत माझ्या. आता कुरिअर पाठवायच्यात. आता कुरिअर आपल्या जाणार आहेत आज हुस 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 करत. हे काय कुरिअरच्या पॅकिंग केलेल्या आहेत, पाठवायच्यात आता. ये देखो, बघू, ये देखो. तर ह्या कुरिअरच्या पॅकिंग पाठवून द्यायच्यात भाऊ बहिणीनं. आज सोमवार आहे, तर आता मसाल्याचं सामान पण आणलंय. हो का, मिरची, मिरची आणली मिरची. तर फटाफट ऑर्डर टाका मसाल्यासाठी. आता गावरान, गावाकडचा गावरान मसाला झणझणीत चणचणीत. नाद करा पण तुमच्या पूनमताईच्या मसाल्याचा कुठं, आ? होय, ही काय लसूण ही आणलाय, ह्यो गावरान लसूण आहे. आणि गावरान कुठली गोष्ट घ्यायची म्हणलं ना तर महाग भेटती, महाग. तर आता तुम्हाला लसूण दाखवते मी. मसाला पण, ही काय मसाल्याचं सामान पण आहे. हो का, इकडं दिसतंय का? हो का, ही सगळं मसाल्याचं, ही जे आपला ह्यो मसाला आहे ना, त्याच्यासाठी ही वापरणार सामान आहे. गावरान धन दिसतेत का? हो का? तर ही सामान आज म्हणजे कालच जाऊन आणलंय. काल माझी तब्येत बरोबर नव्हती, तरी पण मी जाऊन म्हणजे तुमचं दाजी आणि मी गेली होती भाऊ बहिणींनो, आणि सामान भरून आणलं या मसाल्याचं. आज कुरिअर पाठवायच्यात, मसाला संपलाय. आता मसाला करावा लागल पुढच्या ऑर्डरसाठी. तर फटाफट ऑर्डर टाका. नंबर तर दिलेला आहे, 9822208582. दुसरा नंबर 7666602746. तर फटाफट ऑर्डर टाका. आणि सांडगे पण संपलेले, सांडगं पण करावं लागते आता सांडगं. तर काल मूग पण आणलंय मी मुगातला भोपळा करायला. पावशर मूग आणलं, परत हरभरा पावशर आणल्यात कालवणाला. आता लसूण आणलाय हो का, लसूण दाखवते मी तुम्हाला. गावरान लसूण आहे हे, गावरान लसूण महाग असतो ना गावरान लसूण. हो का, पांढरा लसणाला चव नसती, ह्या लसणाला चव असती. आणि आपल्या मसाल्यात आतापर्यंत आपण जी बी मटेरियल वापरतो ना, ती सगळं गावरान वापरतोय. हो का, धन सुद्धा गावरानच आहे. तर तुम्हाला दाखवते. हो का, गावरान धन, गावरान धन काळ असतात, काळ. आणि ह्यो मसाला आहे, मसाला बी दाखवते तुम्हाला. चहा बघा अपूर्वा. हो का, आता ह्याच्यातून हे करता येई ना. थांबा एकच मिनिट. अपूर्वा, एवढं सोडा येईल का ग गाठ तुला?
सोड ग बाई. हे सगळं मसाल्याला लागणार सामान आहे आपल्या. ह्या मिरची आणले ते. सुटतंय का? तर आज तुमच्या दाजींना कुरिअर पाठवायला लावायचंय तालुक्याला. काल रविवार, काल बंद होतं ना. तर ह्यो खडा मसाला. हो का? हे सगळा मी एकत्रच आणलेला आहे खडा मसाला. दिसतंय का? आता ती ह्याच्यात वतल्यावर दिसेल तुम्हाला कढाईत ह्याच्यात. पण ती आता मसाला भाजायच्यात, म्हणजे आता मिरच्या निसायच्या, मसाला भाजायचा आणि मग तिथून पुढं तुम्हाला सांगती, मसाला कुठून आणायचा आणि मग तिथून पुढं तुम्हाला दाखवणार मी की काय म्हणतात मसाला केलेला. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत काना तुझी रे नाही बरी, रीत काना तुझी रे नाही बरी. बाय ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी. कसं वाटलं भाऊ बहिणींनो गाणं नक्कीच सांगा. आणि तुम्हाला सांगते आपल्याकडं उपलब्ध काय काय आहे तर आपलं गावरान मसाला आहे, गावाकडचा गावरान झणझणीत मिक्स मसाला, गावरान मसाला. तुम्हाला सांगते शेंगदाणा चटणी, जवस चटणी, कारळ्या चटणी, सांडगे ह्या वस्तू आपल्याकडे उपलब्ध आहेत या. म्हणजे ठेवल्या ते तुमच्या पूनम ताईनी. आता सांडगं आणि हे करावं लागणार आहे तर आज आपल्याला. आज नाही, आज नाही सांडग्याचं, पण उद्या फिद्या करू, कारण की आज मिरची ही निसायलाच टाइम जाणार आहे. मिरची लय आहे ना निसायची, तेवढी मिरची कवा निसायची, नाकात नळ यायचं मिरची निसू निसू, मानपाटी एक व्हायचं. आणि शिवाय आपल्याला कुटायला आहे ना दुसरीकडे जावं लागतंय ना, डांक्यावर लांब जावं लागतं तालुक्याला, कुठून आणायची मिरची.
तर आता आपला काय म्हणतात, आपल्याला मिरचीचं कांडायचं आणायचंय, पण ते काय झालंय, अजून शेड काय पूर्ण नाही झालेलं, त्याच्यामुळं मिरची कांडायचं काय आपण आताच आणू शकत नाही भाऊ बहिणीनं. ती ज्यावेळेस पूर्ण होईल ना शेडचं शेड, त्यावेळेस आपण मिरची कांडायचं घेऊन येणार शेड पूर्ण झाल्यावर. आता शेडचं काम अजून मटेरियल आणून टाकलंय, पण ते कारागीरच कुठे दडून बसलंय काय कळा नाही. कारागीर कामाचं
तिला बिस्किट.
आहे की हांडा हांडा नेजा, पाणी नसलं त्यात. बिस्किट नको मला, खातो. तर चला म्हणलं, काल बी नाही. आता हो का झंपर बी शिवायच्यात लग्नाचं आणि तुमच्या पूनमताईच्या महाग भरपूरच असा भावा बहिणींना कुटाणा आहे. आता कपडे पण शिवायच्यात, चहा पिऊन आता कपडे शिवाय चालू होणार आहे मी. आणि ह्यांना बसवणार आहे पुरींला, तुमच्या दाजींला मिरच्या निसायला, कारण की लग्न आलंय आता उद्या 2-3 दिवसावर. मग लग्नाची कपडे आहेत ना शिवायची, मग बायांना लागत्यात लग्न, कोणाची घरी लग्न, कुठं कार्य काय असतंय, जत्रा खेत्रा लय असतोय. तरी मी जंपर घेत नाही एवढं शिवाय, मला लोड झेपत नाही म्हणून, पण तरी बाया ऐकत नाही त्या. आता तुमची पूनम ताईच टेलरिंग आहे ना, तेवढी भारी जंपर शिवून देते त्यांना घालायला, एकदम बस बेस्ट असं फिटिंगमध्ये. त्याच्यामुळं बायका ऐकत नाही, तर दुसरीकडे मग नको म्हणते, शिवून दे, तूच दे शिवून. मग त्याच्यामुळं मला शिवावं लागतंय. आता त्यांचं पण म्हणणं ऐकावं लागतंय भाऊ बहिणीनं. पण ती काय झालंय, मला एवढा लोड झेपत नाही, त्रास होतो लय जर कामाचा लोड घेतला मी तर. आणि काम रात्रंदिवस माझी चालू असते, त्याच्यामुळं मग त्रास इतका होतो. आता तुम्हाला सांगते, सांडगं रात्रीचं करते म्हणजे दिवसभर चांगलं वाळत्यात. आता मसाला ही भाजून दिला ना तुमच्या दाजीला, आता उद्याच बहुतेक जर झाली मिरची निसून तर आज भाजून देईन, नाही तर उद्या पण होती का नाही काय सांगता येत नाही. तर सांडग्याची तयारी संध्याकाळची करावी लागल. संध्याकाळचं सांडगं घातलं ना, दोघंच नवरा बायको म्हणजे तुमचं दाजी आणि मी दोघं जणच आम्ही घालतो सांडगं. आणि मग दिवसभर चांगलं वाळत्यात खडंग. ऊन कसलंय जबरदस्त, दिवसभर चांगलं खडंग वाळत्यात. म्हणजे आपलं कसं ऑर्डरला तयार होत्यात ना, त्याच्यामुळं. तर चला आता चालली मस्तपैकी भावा बहिणीनं तयारी. तर नंबर तर दिलेला आहे तुम्हाला ऑर्डरसाठी, फटाफट व्हॉट्सअपला ज्याला ऑर्डर करायचं त्यांनी ऑर्डर टाका. 9822208582.
दुसरा नंबर, पहिला नंबर ह्यो 9822208582, दुसरा नंबर 7666602746. ह्या दोन्ही नंबरवर, कोणत्या पण नंबरवर तुम्ही ऑर्डर टाकू शकता. म्हणजे कसं, ज्याला पाहिजे त्यांनी आहे ना ऑर्डर टाका. आणि गावाकडच्या झणझणीत चटण्या तुम्हाला सांगते, गावाकडचा गावरान मसाला, सांडगे ह्याची टेस्ट तुम्हाला मिळल घ्यायला. टेस्ट एकदम असते गावाकडच्या ह्याची खाण्याची. म्हणजे जी आपण आता उन्हाळ्यातच मला भरपूर बरं का कुरडयाच्या ह्याच्या भरपूर अशा ऑर्डर येते ते, पण मी काय ती घेईना. तरी पण मला आहे ना इसूर, ती मटनच्या भाजीसाठी इसूर म्हणजे असतो ना ती म्हणजे बनवून बऱ्याच बहिणींनी मागितला, त्यांना मी इसूर बनवून दिला. घरीच दिला, म्हणजे असं इसूर बनवून दिला. आता ती काय आपल्या ऑर्डरमध्ये नाही, तरी पण मी त्यांना त्यांनी मागितल्या बनवून दिला. पण आता ह्या कुरडया फिरडयाचं कसं असतं भाऊ बहिणीनं, कुरडयाचं पण लय चिकट काम आहे, ह्याला माणसंच लागते ती. आणि आम्ही दोघंच नवरा बायको करत असतोय सगळ्या गोष्टी, तुमचं दाजी आणि मी. आणि कुरडयांना ह्याला सगळी माणसं लागते ती. अजून तुम्हाला सांगते, लांबपर्यंत जायचं म्हणल्यावर ती व्यवस्थित गेलं पाहिजे, फूट तूट लय कुरडयाचा पण घाण असतो, कुरडयाचं पण लय काम चिकट असतं या. मग जेवढं आपल्याला सोसल एवढं तर तुमची पूनमताई करते, बघताय तुम्ही तर. आपण काय माणसं लावत नाही, काय नाही, काय आपल्याला कुठं जायचं आहे, त्याच्यामुळं आपणच घरगुतीच आणि घरगुतीच करत असते. ज्या वेळेस आहे ना तुम्हाला सांगते आता हो का, शिलाई मशीनचं आणि हिन काम असतं ना मला पण. आणि मग आता ही तुमचं दाजी असतात मला मदत करू लागत्यात. आता हाय तर सुट्टीला पुरी पण मदत करू लागायला, मिरच्या फिरच्या निसू लागायला ही. तर म्हणलं चला आपल्या भावा बहिणींना सांगावं, मसाला आपला परत नवीन एकदा तयार होतो. ही काय मिरच्या ही आणले ते. आणि फटाफट पावसाळ्यात परत मसाला भेटत नाही, टेस्टी मसाला. टेस्टी मसाल्यासाठी ऑर्डर करा नंबरवर, आपल्या दिलेल्या नंबरवर. एकदम मस्त असा झणझणीत मसाला. आणि कालवण तर एकदमच भारी. तुम्ही कोणत्या पण कालवणाला कसा, कोणत्या कालवणाला वापरा मसाला, एकच नंबर मसाला आहे. आणि त्याला दुसरं मटेरियल वापरायची पण गरज नाही पडणार तुम्हाला. आणि एकदा घेऊन बघा, मला वाटतंय तुमच्या मनात जर काही शंका वाटत असली तर एकदा घेऊन बघा. टाकीला जाऊ द्या पाणी, ती बंद करा पाणी, टाकीला जाऊ द्या. तर ज्या ज्या मनात कोणाच्या जर म्हणजे वाटत असेल की पहिल्या पहिल्यांदा कुठली गोष्ट आपल्याला ऑर्डर करायची म्हणल्यावर माणसाला धुकधुकी राहते की बाबा कसं आहे आणि कसं नाही, तर बिनधास्त बिगर टेन्शनी तुम्ही आहे ना ऑर्डर करून बघा आणि आवडलं तर नंतर परत ऑर्डर द्या, पण आधी तुम्ही ऑर्डर करून बघा, कारण की तुम्ही ऑर्डर केल्याशिवाय तुम्हाला त्याची टेस्ट समजणार नाही, कळणार नाही. तर मी जसं आपल्या घरी आपल्या स्वतःच्या घरात वापरण्यासाठी जसं बनवते ना तसंच मी तुम्हाला पण बनवून देते भावा बहिणींनो. सांडगे परत मसाला झणझणीत आहे गावाकडचा एक नंबर. तर तुम्ही खाऊन बघा, कालवण त्याची खाऊन बघा आणि मग तुमच्या पूनम ताईला सांगा की कसा आहे मसाला ती. होय, तर चला मग भाऊ बहिणींनो, पिते आता चहा. चहा पिऊन अजून शिलाई मशीनवर मला आहे ना काम करायचंय. आणि आज पुरींलाच आता पुरींला मिरच्या निसाय बसावं तर पुरींला आहे ना ह्याचं काय म्हणतात तिखटाचं भ्याव, तिखट उन्हात तानाचं तिखट बेकार तिखट लय आहे ती मिरची, गावरान मिरची आहे गावरान. तर चहा प्यायला या सगळ्यांनी, चहा पिते थोडा. हा काळा चहा पित असते भाऊ बहिणींना मी. तर सगळ्यांनी चहा प्यायला या, परत माणसाला पूनम ताईने चहा प्यायला बोलावलं नाही. तर आपली नवी शिगडी पण सगळ्या भावा बहिणीला आवडली, 3 कप्प्याची आणलेली, एकच नंबर शिगडी आहे. रात्री पण पियाने मस्तपैकी बेत बनवला होता. मी गेलते तालुक्याला आणि तालुक्याहून यायला उशीर झाला, मग पियाने मस्त असा बेत बनवला होता, वांग्याचं कालवण, भात, बाजरीच्या भाकरी. पण काय मी काय जेवलीच नाही, मी तिकडूनच येताना खाल्लं होतं थोडं, मग जेवलीच नाही. मस्तपैकी असा पियाने पण बेत बनवला होता. पुरीलाच न्यायचं होतं काल, पण माझी तब्येत जरा खराब होती म्हणून मी पुरीला नेलं नाही बाहेर. त्यांना म्हणलं निवांत तुम्हाला घेऊन जाईन एखाद दिवस. आणि काय झालं उशीर झालता आणि त्याच्यात ही सामान मिरच्या ही आणायच्या होत्या ना, त्या मिरच्या ही आणायच्या होत्या. मग म्हणलं ह्यांना घेऊन जर गेलं ना मग संध्याकाळचा उशीर झाला तर एकतर मटेरियल पण आहे गाडीवर, म्हणलं उशीर होईल, त्याच्यामुळं म्हणलं पुरींला तुम्हाला निवांत नेईन, आता सध्या घरीच थांबा आपलं. आणि दिवसभर काय होतंय, दिवसभर जायला काय होतंय, ऊन लय भरपूर आहे उन्हा तानाचं. आणि उन्हा ह्याच्यात आहे ना साथ आली दुखण्यांची भावा बहिणीनं, माणसांना उलट्या उलट्या होत्या, ते ऍसिडिटी होती, साथ आली साथ. त्या दिवशी पियाला डॉक्टर नव्हतं का बोलावलं सलाईन भरायला, तेव्हा सांगत होतं लय पेशंट ह्याचीच आहेत, म्हणजे उलट्या परत ऍसिडिटी, जुलाब कुठं काय असलं ह्याच्या साथी आल्या ते. आता उन्हाळ्यात पाणी जरा पाण्यामध्ये प्रॉब्लेम होतो ना, त्याच्यामुळं दुखणी येते ती, बाकी काय नाही. चला मग भावा बहिणीनं घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आज सोमवार आहे, सोमवार आपल्या भोलेनाथाचा वार. जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय.
किसी को भांग का नशा है, मुझे तेरा नशा है. तेरी मस्ती में जीता, ओम पियाला पीता, तेरा ये मस्त कलंदर तेरी ही धुन में रहता. तेरा नशा ओ भोले, मेरे सिर चढ़ के बोले, मस्ती का अपना मजा है. किसी को किसी को किसी को भांग का नशा है, मुझे तेरा नशा है. भोले बाबा म्हणजे महादेवासाठी माझं गाणं एक. आणि जय भोलेनाथ, ओम नम शिवाय. परत एकदा चला मग, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. बाय बाय सगळ्यांना.